जिंतूर रोडवरील जाम नाका ते दर्गा रोडकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्यावर वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. त्यामुळे आता पर्यायी रस्त्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. धुळीने माखलेल्या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारकांना मोठी अडचण होत आहे. दर्गा रोडचे काम सुरू असल्याने महावितरण कार्यालयाच्या बाजूला नवीन स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचा वापर वाढला आहे. त्याचप्रमाणे जुना पेडगाव रोडवरील वाहनांची वर्दळ वाढली आहे. या रस्त्यावर वाहतुकीचा अतिरिक्त ताण पडत आहे. त्यात स्त्री रुग्णालयासमोरील रस्ता हा खड्डेमय झाल्याने वाहनधारकांची अडचण होत आहे. प्रशासनाने तात्पुरत्या स्वरूपातही या रस्त्याची डागडुजी केलेली नाही. वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दर्गा रोडचे काम संथ गतीने सुरू असल्याने अडचणीत अधिक भर पडत आहे. दरम्यान राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या हजरत सय्यद शहा तुराबुल हक्क यांचा उरूस अवघ्या काही दिवसांवर आलाय. त्यात रस्त्याचे काम अर्धवट असल्याने वाहनधारकांसमोर नवीन समस्या उभी टाकली आहे. दर्गा रोड भागातील वसाहतींकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आता होत आहे.
का एक रोडचं काम चालू आहे, पूर्ण शहरामध्ये तीन चार जागा चालू आहे आणि याच्यामध्ये लोकांना फक्त आणि फक्त धुळाचा सामना करावा लागले. गाड्याचे शॉकअप चालले, माणसाचे आरोग्याशी खेळ व्हायले. आमची सा कलेक्टर साहेबांना ही मागणी आहे की जर आमचे गाड्या वेळाचे तो नुकसान आम्ही भरपाई जे होईल आम्ही स्वतः करू, परंतु आमच्या जे आरोग्यावर जे परिणाम व्हायले या धुळीमुळे, या प्रदूषणमुळे, त्यामुळे एखादा डोळ्यासाठी एखादा हॉस्पिटल आमच्या फ्री पाहिजे. शरीरासाठी जे धूल आमच्यामध्ये चालली त्याच्यामध्ये एखादा दवाखाना त्यासोबतच उघडून टाका, कारण की आम्हाला आता उम्मीद नाही राहिली की रोडाचं काम त्वरित होईल आणि एक महिने दोन महिने होईल. आमची शहराची एकदम निराश नागरिक एक निराश झालेले आहे की याच्यामध्ये यांना काय कोणाला बोललं हे रोडचं काम चालू आहे, त्यांना वाटणं झालं की हे रोडचं काम आता होईल पूर्ण. आता आम्हाला मोटरसायकल असूनसुद्धा आम्हाला मोटरसायकलवर परभणीमध्ये फिरावं वाटत नाही, खड्ड्यामुळे, धुळीमुळे. आम्ही ॲटो रिक्षाने प्रवास करायले, ॲटो रिक्षाने पण तेच प्रॉब्लेम यायले. काही कामं असले तरी तर आपण घराबाहेर निघणं वाटायले. परभणीच्या नागरिकाची अशी अवस्था झाली आहे, त्यांचे कोणी वाली राहिला नाही. तर आम्ही आता दोन तारखेला परभणीचा उरूस पण आहे, हे हे द हे दर्गा रोडचा उरूस पण आहे. हे रोड एक मेन रोड आहे आणि तेच रोड आता बंद आहे. पर्यायी दोन मार्ग आहे, एक डिलिव्हरी वाटपासून आणि एक दुसरा जुना पेडगाव रोड. डिलिव्हरी वाटचे परभणी जिल्ह्यामध्ये ते डिलिव्हरी वाट एक पुरं तरी स्त्री रुग्णालय हे पूर्ण जिल्ह्यामधली सर्वात मोठं आहे. याच्यामध्ये हजारो पेशंट येतात, तालुक्यातून येतात आणि पर्यायी मार्गमधून हे रोडमधून तिकडून पण ते झालं, ट्रॅफिक खूप झालं आणि खड्डे बिड्डेमुळे आमची प मागणी आहे की त्वरित काहीतरी त्याच्यावर मुरुम तरी टाकावा. आणि दुसरा मार्ग जुना पेडगाव रोड त्याचं आहे, ते चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे, परंतु त्याच्यावर इतकं लोड येणार आहे आता उरुसच्यामुळे की ते ते पण आता राहील का नाही याची गॅरंटी नाही. आमची सरकार कलेक्टरला हे मान्य मागणी आहे, विनंती आहे की त्यांनी त्वरित काम करावे आणि परभणीच्या नागरिकाशी आरोग्याशी खेळू नये. त्यांच्या धुळीमुळे जे प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर काहीतरी त्यांनी समाधान करावं.
उरुसाची तयारी सुरू झाली असून उरुसासाठी लागणारे साहित्य घेऊन जड वाहने येत आहेत. ही वाहने जुना पेडगाव मार्गे दर्गा रोडवर दाखल होत आहेत. उरुस कालावधीत देखील या मार्गावर वाहनांची संख्या वाढणार आहे. त्यामुळे सदर रस्त्यावर वाहतुकीचा ताण पडणार असल्याचं दिसतंय. परभणीतून शेख मुबारक सोबत नजीब सिद्दीकी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. अशाच बातम्या पाहण्यासाठी Deshonnatiला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहत राहा Deshonnati. नमस्कार.